नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये तेवीस जून पासून म्हणजे तेवीस जून ते तीस जून दरम्यान आणि तेवीस जून पासून तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, राज्यात सव्वीस पंचवीस जून पासून तर तीस जून पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणार आहे, छोटे छोटे तळे देखील भरतील म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुम्हाला एक मागच्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी जानेवारीमध्ये अंदाजमध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की शेतकऱ्यांनो समजा जूनमध्ये यापुढे कधीच कोणाला पाऊस कधीच विचारत जाऊ नका. दरवर्षी काय करा, तुम्ही एक तारीख लिहून द्या, दरवर्षी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार हे कायमच लक्षात. त्याच्यानंतर सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीस जूनपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तेवीस, चोवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर आणि राहिलेल्या सायलेल्या जी सगळ्याची पेरणी होणार आहे म्हणून हा अंदाज दिला आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.